विंचूर इथे कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यालयाचं ध्वजपूजन सुनील बालपाणी यांच्या हस्ते तर ध्वजारोहण स्थानिक सल्लागार मंडळाचे अध्यक्ष पंढरीनाथ दरेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यालयातील स्काउट गाईड ध्वजारोहण जगदीश जेवगाले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे सन्माननीय जनरल बॉडी सदस्य डॉक्टर सुजित गुंजाळ, रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय सल्लागार मंडळाचे सदस्य सुनील मालपानी, शाळेचे मुख्याध्यापक देवढे सर, कैलासजी सोनोने, रत्नाकर दरेकर, ज्ञानेश्वर गाडे, शंकर दरेकर, अनिल दरेकर, कापडणे sir, Bagul sir, P K Jeughale, Atmaram Darekar, Dilip Chavan, Nana Jeughale, Sanjay Shivale, Swati Dhatrak, Meera Darekar, Varsha Wagh, Poonam Salve, पत्रकार डी पी कादरी, सुनील क्षीरसागर, दीपक घायाळ, रोहन सरोदे, जनार्दन चव्हाण, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.